नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील आज आपलं पुढचं लेक्चर आहे समाजसुधारक या टॉपिकवर, राजा राममोहन रॉय. ठीक आहे, इथे जरी हे पहिले समाजसुधारक दिसत असले तर ऑलरेडी आपण ही सिरीज स्टार्ट केलेली आहे. मी पुढचे काही समाजसुधारक ऑलरेडी घेतलेले आहेत. ठीक आहे, त्याच्या सिक्वेन्समध्ये आज आपण बघणार आहोत राजा राममोहन रॉय. आणि ह्या पुस्तकावर जे काही मी प्लेलिस्ट बनवली आहे, म्हणजे सब्जेक्ट वाईज प्लेलिस्ट एक वेगळी आहे आणि त्या सगळ्या प्लेलिस्टची एक कंबाईन प्लेलिस्ट मी टेलिग्रामला टाकलेली आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या बुक रिलेटेड तुम्हाला सगळे जे काही लेक्चर्स असतील त्या एका प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातील, तुम्हाला कुठेही सर्च करायची गरज पडणार नाही. तर बघा, आपण स्टार्ट करूया. तर राजा राममोहन रॉय आधी आपण वाचून घेऊ, मग याच्यातल्या कोणत्या गोष्टी कशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या ते जरा मी तुम्हाला सांगते. बघा, राजा राममोहन रॉय यांचा जन्म केव्हा झाला तर 22 मे 1772, राधानगर. हां, आता जर आपण इथे त्यांचा जन्म बघतोय कधी, 22 मे 1772, तर मग लगेच इथे आपण त्यांचं निधन किंवा मृत्यू कधी झाला आणि कुठे झाला हे बघून घेऊ. 27 सप्टेंबर 1833, ब्रिस्टॉल, इंग्लंड येथे. ठीक आहे, जन्म लक्षात राहील 22 मे 1772. ठीक आहे, 1800 म्हटलं आहे का नाही, 1772, 22 मे 1772, राधानगर. आणि इथे बघा 27 सप्टेंबर 1833. ठीक आहे, हे साल खूप महत्त्वाचं आहे, 1833, ब्रिस्टॉल, इंग्लंड. म्हणजे भारतात झालं का त्यांचं निधन? नाही, कुठे झालं? इंग्लंडमध्ये ब्रिस्टॉल या ठिकाणी. राहतील ह्या गोष्टी आता पण. आता पुढे बघा, युरोपियन धर्तीवर पाय ठेवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर राजा राममोहन रॉय. ठीक आहे, राहील लक्ष, त्यांचं निधन तिकडे झालेलं आहे. युरोपियन धर्तीवर पाय ठेवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर राजा राममोहन रॉय. नंतर रवींद्रनाथ टागोर यांनी आपल्या एका भाषणात रॉय यांचा डॅश डॅश उल्लेख केला. तर काय उल्लेख केला? भारतीय इतिहासातील तेजस्वी तारा. ठीक आहे, जर आता रवींद्रनाथ टागोर, एक मिनिट मी तुम्हाला हायलाईट करून देते काही गोष्टी. बघा, आता मी काही गोष्टी हायलाईट केलेल्या आहेत, तर पुन्हा सांगते. हां, जन्म विचारला इथे हायलाईट केलेला आहे, निधन त्यांचा मृत्यू विचारला इथे हायलाईट केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पाठ करायला सोपं जाईल. पुढे बघा, युरोपियन धर्तीवर पाय ठेवणारे पहिले भारतीय व्यक्ती राजाराम मोहन रॉय. आता रवींद्रनाथ टागोर यांचा उल्लेख आला होता, त्यांनी आपल्या भाषणात त्यांचा उल्लेख काय केला तर भारतीय इतिहासातील तेजस्वी तारा. मग रवींद्रनाथ टागोर यांच्याविषयी पुन्हा एक स्टेटमेंट आहे त्यांनी केलेलं की राजाराम मोहन रॉय यांचा उल्लेख नव्या युगाचे दूत असा कोणी केला तर रवींद्रनाथ टागोर यांनी केला. दोन स्टेटमेंट झाले, एक तर भारतीय इतिहासातील तेजस्वी तारा आणि नव्या युगाचे दूत, हे दोन स्टेटमेंट. ठीक आहे, त्याच्यानंतर मग रवींद्रनाथ टागोर झाले. मग आता आपण बघूया देवेंद्रनाथ टागोर यांच्याविषयी की त्यांचं काय योगदान आहे किंवा काय राजा राममोहन रॉय यांच्याविषयी काय आहे त्यांच्याशी रिलेटेड? तर रॉय यांच्या निधनानंतर ब्राह्मो समाजाची धुरा कोणी सांभाळली? तर देवेंद्रनाथ टागोर. ठीक आहे, अशा पद्धतीने अभ्यास करत चला. बघा, रवींद्रनाथ टागोर यांच्याविषयी दोन स्टेटमेंट आणि देवेंद्रनाथ टागोर यांनी काय त्या रॉय यांच्या निधनानंतर ब्राह्मो समाजाची धुरा सांभाळली. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. राजाराम मोहन रॉय यांचे मूळ आडनाव काय होते? तर बॅनर्जी. राजाराम मोहन रॉय यांना डॅश डॅश असे म्हणतात, तर आधुनिक भारताचे जनक. आता याच्यात आधुनिक भारताचे जनक, पण रवींद्रनाथ टागोर यांनी केलेले स्टेटमेंट कोणते? भारतीय इतिहासातील तेजस्वी तारा आणि दुसरं कोणतं? नव्या युगाचे दूत. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि इथे आधुनिक भारताचे जनक त्यांना म्हटलेलं आहे किंवा म्हटलं गेलं राजाराम मोहन रॉय यांना. नंतर प्रबोधनाचे अग्रदूत असे कोणाला म्हणतात? तर राजाराम मोहन रॉय यांनाच म्हणतात. ठीक आहे, हे तर झालं आपलं पुढचं स्टेटमेंट. आता बघा, राजाराम मोहन रॉय यांनी हिंदू कॉलेजची स्थापना केव्हा केली? तर 1817. आता ह्या सगळ्या गोष्टी मी एकत्र हायलाईट करते. बघा, हिंदू कॉलेज, आत्मीय सभा, ब्राह्मो समाज, त्यानंतर हिंदू स्कूल आणि एक येईल इकडे वेदांत कॉलेज. ह्या गोष्टी आपण लगेच पाठ करून घेऊ, म्हणजे मग तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही. बघा, हिंदू कॉलेजची स्थापना केव्हा केली? 1817. आत्मीय सभेची स्थापना कधी केली? 1815, कोलकाता. ब्राह्मो समाजाची स्थापना 1828. हिंदू स्कूलची स्थापना 1822 आणि इथे फक्त एक आहे वेदांत कॉलेजची स्थापना 1826. आता हे इयर मी माझ्याकडे ना इथे थोडंसं मला कन्फ्युजन होतं, तर माझ्याकडे पुस्तक नाही आहे इतिहासाचं सध्या, ते दुसऱ्या गावाला आहे. मी मध्यंतरी बघा दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये काही दिवस राहत होती, तर मग आत्ता मी घरी आली आहे, तर माझ्याकडे ते पुस्तक नाही आहे इतिहासाचे, मी तिकडे नेऊन ठेवले होते अभ्यासासाठी. तर 1825 मी गुगल केलं तर इथे 1825 दिसतंय आणि याच्याविषयी मला कन्फर्म माहिती नाही आहे, जस्ट मला वाटलं हे बरोबरही असू शकतं, पण जस्ट मला वाटलं म्हणून तिथे 1825 मला दिसलं गुगलमध्ये. तुमच्याकडे पुस्तकं असतील तर ते जरा बघा आणि मलाही सांगा. ठीक आहे, कमेंटमध्ये मेन्शन करा कोणत्या पुस्तकात कोणतं आहे. माझे मेन 2-3 पुस्तकं सगळे दुसऱ्या गावाला राहिलेले आहेत. ठीक आहे, किंवा मग तुम्ही तरी लक्षात ठेवा किंवा ज्यांनी मला व्हॉट्सअप करू शकता ते व्हॉट्सअप करा. ठीक आहे, विथ पेज. बघा, आता काय बघतो आहोत आपण, हे पाठ करायचं आहे. हां, आता या सगळ्यांमध्ये हिंदू एक कॉलेज आहे, नंतर हिंदू स्कूल आहे. हिंदू कॉलेज आणि हिंदू स्कूल या दोघांमध्ये हिंदू कॉलेजची स्थापना सगळ्यात आधी झाली 1817, नंतर हिंदू स्कूलची स्थापना त्यानंतर झाली 1822. ठीक आहे, याच्यात जे दिलं आहे त्यानुसार मी तुम्हाला सिक्वेन्स सांगते आहे. हां, हिंदू कॉलेज आणि हिंदू स्कूल, त्याच्यामध्ये कॉलेज आधी तर 1817मध्ये आणि हिंदू स्कूलची स्थापना 1822. त्याच्यानंतर आत्मीय सभेची स्थापना 1815 कोलकात्याला आणि मी इथे वेदांत कॉलेजची स्थापना, वेदांत स्कूल आहे का नाही, वेदांत कॉलेज आहे 1826. ठीक आहे, तर आता आणि इथे ब्राह्मो समाजाची स्थापना 1828. आता एक लक्षात घ्या, मला काय सांगायचं आहे. आता समजा आपल्याला सिक्वेन्स विचारलाच हं, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहितीच पाहिजे हं. तर मी काय म्हणते आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यात आधी कशाची स्थापना झाली? आत्मीय सभेची. सगळ्यात मेन काय असतो? आपला आत्मा असतो हं, आत्मा. मग आत्मीय सभेची स्थापना 1815. कम्पॅरेटिव्हली तुम्हाला सगळ्यांचे लक्षात ठेवायचे ना इयर, मग ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात आधी कोणाची स्थापना झाली? आत्मीय सभेची झाली. ठीक आहे, आत्मीय सभेची स्थापना आत्मा सगळ्यात आधी 1815 कोलकाता. ठीक आहे, आणि या सगळ्यांनंतर सगळ्यांमध्ये सगळ्यात शेवटी कशाची स्थापना झाली? तर ब्राह्मो समाजाची झाली. ठीक आहे, जे इथे इयर दिसत आहे त्यानुसार मी कोरिलेट करून सांगते. ठीक आहे, ब्राह्मो समाज म्हणजे ब्राह्मो समाज तर मेन आहे. राजा राममोहन रॉय म्हटलं की ब्राह्मो समाज आपल्याला महत्त्वाचा आहे, पण या कम्पॅरेटिव्ह स्टडीमध्ये जर ब्राह्मो समाज म्हटलं तर 1828. ठीक आहे, जन्म त्यांचा 1772, निधन त्यांचं 1833. ज्या संस्था स्थापन केल्या त्या 1800मध्ये. मग पहिली कोणती? आत्मीय सभा 1815, ब्राह्मो समाजाची 1828. त्याच्यानंतर हां, आता सिक्वेन्स लावू आपण. 1815 आत्मीय सभा, 1817ला मग हिंदू कॉलेज, हिंदू कॉलेज. ठीक आहे, त्याच्यानंतर मग हिंदू स्कूल 1822, त्याच्यानंतर मग वेदांत कॉलेज. ठीक आहे, हे बघा, त्याच्यानंतर मग वेदांत कॉलेज हां 1826 किंवा 25, आणि मग सगळ्यात शेवटी 1828 ब्राह्मो समाजाची स्थापना. राहील लक्षात आता तुम्हाला. आता आपण वाचून घेऊ, झालं आहे आपला पाठ. ठीक आहे, बघा, हिंदू कॉलेजची स्थापना 1817, आत्मीय सभेची स्थापना हिंदू कॉलेजची 1817, आत्मीय सभेची 1815 कोलकाता, 1828 ब्राह्म समाजाची स्थापना. पुढे राजाराम मोहन रॉय यांनी डॅश डॅश पाक्षिक सुरू केले तर संवाद कौमुदी, आणि यांनी डॅश डॅश पर्शियन भाषेतील वृत्तपत्र चालू केले तर मिरात उल अखबार. आता इथे पण वर्ष दिलेली आहेत, तर हे पण लक्षात ठेवा, कधी विचारला सिक्वेन्स.
आता असं कोणी म्हणू नका की मॅडम सरळ सेवेला असं काही विचारत नाही, तर माझी शिकवण्याची पद्धत अशी ओव्हरऑल होऊन जाते, म्हणून मी सिक्वेन्स, आता मी राज्यसेवा कंबाईन करणारी विद्यार्थिनी, ठीक आहे, होती, तर मग मला ती सवय लागली आहे सगळ्या गोष्टी सिक्वेन्सने पाठ करायची, त्यामुळे मग मी सारखं सारखं सिक्वेन्स, पण त्यामुळे तुमचे वर्ष पाठ व्हायला मदत होईल, ठीक आहे. त्यामुळे मग कंटाळा करू नका. तर आता आपण ज्या संस्था सगळ्या पाहिल्या, आता आपण काय बघणार आहोत त्यांचे पाक्षिक. पाक्षिक काय होतं? संवाद कौमुदी 1821, हां लक्षात ठेवा. आणि हे काय आहे? पर्शियन भाषेतलं आहे. कोणतं? मिरात उल अखबार. आता इथे अखबारच शब्द आलाय ना, मग हे वृत्तपत्र आहे असं लक्षात ठेवा. मिरातुल अखबार हे वृत्तपत्र आहे आणि पर्शियन भाषेतील आहे. नाव बघा वेगळंच आहे ना त्याचं, पर्शियन सारखंच आहे, मिरात उल अखबार. आणि संवाद कौमुदी काय झालं? पाक्षिक झालं, ठीक आहे. पाक्षिक संवाद करत जाऊ आपण, असं संवाद, असं मी तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात सांगते आहे. पाक्षिक म्हणजे दर 15 दिवसाला येणार आहे ना, हां, ते नीट बघून घ्या, मग त्यानुसार दर 15 दिवसाला आपण संवाद करत जाऊ असं. मग पाक्षिक संवाद कौमुदी जे 1821चं आणि पर्शियन भाषेतील वृत्तपत्र काय मिरातुल अखबार जे 1822चं, हे वर्ष पण लक्षात ठेवा. पुढे बघा, रॉय यांनी डॅश डॅश या संस्कृत उपनिषदाचे भाषांतर केले, तर कोणतं? वज्रसूची, हे पण महत्त्वाचं आहे, वज्रसूचीचं भाषांतर केलं. राजाराम मोहन रॉय यांनी कोणाकडे सतीबंदीचा प्रस्ताव मांडून तसा कायदा पारित केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक 1829. हां, हे सोपं आहे, हे आपण ओव्हरऑल शिकतो. 1831मध्ये डॅश डॅश याने रॉय यांना राजा पदवी दिली. बघा कोणी? तर अकबर शहा दुसरा, ठीक आहे. प्राचीन इतिहासात ग्रेटर मुघल्स आणि लेटर मुघल्स, ठीक आहे. तर मग लॅटर मुघल्स हे जे दोन कन्सेप्ट आहे हा आपल्याला माहिती पाहिजे. मग ग्रेटर मुघल्स कोणते, जे 6 होते ते पण आपल्याला माहिती पाहिजे, ठीक आहे, की बाबर, मग हुमायूं, हां, तर ह्या गोष्टी सगळ्या माहिती पाहिजे ते औरंगजेबपर्यंत. तसेच मग हे पण होऊन गेलेले आहेत, ते 9 आहे टोटल. तर मग त्यांच्यातला जो होता अकबर शहा दुसरा 1831मध्ये त्याने राजा राममोहन रॉय यांना कोणती पदवी दिली? तर राजा ही पदवी दिली, ठीक आहे. राजा राममोहन रॉय यांचा मृत्यू हे झालं आहे आपलं, पुढचेही झालेलं आहे. पुढे बघा आता, हां, हे पण झालेलं आहे आपलं. ब्राह्मो समाजाची तत्वे कोणती होती? तर एकेश्वरवाद आणि मूर्तिपूजा काय निषिद्ध, मूर्तिपूजा निषिद्ध. भारतात स्त्री दास्याची विमोचनाची पहिली चळवळ कोणी उभारली? राजाराम मोहन रॉय यांनी. आणि रॉय यांच्या निधनानंतर ब्राह्मो समाजाची धुरा कोणी सांभाळली? देवेंद्रनाथ टागोर यांनी, ठीक आहे. अशा पद्धतीने आपलं राजा राममोहन रॉय यांच्याविषयी आपलं झालेलं आहे, ठीक आहे. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.